दूर रानात गेल्या माझ्या गाई, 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 दूर रानात गेल्या माझ्या गाई. जेवायला वाढना ग आई, मला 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 जेवायला वाढना ग आई. माझ्या घोंगडीचा काळा रंग, माझ्या घोंगडीचा काळा ग रंग, माझ्या घोंगडीचा काळा ग रंग. गाय गोपाळ माझ्या संग, बाय गोपाळ माझ्या संग, गाय गोपाळ माझ्या संग, गाय गोपाळ माझ्या संग, गाय गोपाळ माझ्या संग. दूर रानात गेल्या माझ्या गाई, दूर रानात गेल्या माझ्या गाई, दूर रानात गेल्या माझ्या गाई. जेवायला वाढना ग आई, जेवायला वाढना ग आई, दूर रानात गेल्या माझ्या गाई. जेवायला वाढना ग आई, मला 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 जेवायला वाढना ग आई. माझ्या गोंगड्याची दशी काना, माझ्या गोंगड्याची दशी, माझ्या गोंगड्याची दशी, माझ्या गोंगड्याची दशी, माझ्या गोंगड्याची दशी. गाया गेल्या त्या इशी पाशी, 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 गाया गेल्या त्या इशी पाशी. दूर रानात गेल्या माझ्या गाई, दूर रानात गेल्या माझ्या गाई, दूर रानात गेल्या माझ्या गाई, दूर रानात गेल्या माझ्या गाई.
जेवायला वाढ मला आई, जेवायला वाढ मला आई. दूर रानात गेल्या माझ्या गाई, मला जेवायला वाढ ना ग आई, मला जेवायला वाढ ना ग आई, मला जेवायला वाढ ना ग आई, मला जेवायला वाढ ना ग आई. एक जनार्दनी राधा हसली, एक जनार्दनी राधा हसली, कृष्ण देवाच्या मनात बसली. एक जनार्दनी राधा हसली, एक जनार्दनी राधा हसली, कृष्ण देवाच्या मनात बसली. एक जनार्दनी राधा हसली, कृष्ण देवाच्या मनात बसली, कृष्ण देवाच्या मनात बसली. दूर रानात गेल्या माझ्या गाई, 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 दूर रानात गेल्या माझ्या गाई. जेवायला वाढ मला आई, जेवायला वाढ मला आई. दूर रानात गेल्या माझ्या गाई, जेवायला वाढ ना ग आई, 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 जेवायला वाढ ना ग आई. दूर रानात गेल्या माझ्या गाई, मला जेवायला वाढ ना ग आई. दूर रानात गेल्या माझ्या गाई, मला जेवायला वाढ ना ग आई, मला जेवायला वाढ ना ग आई, मला जेवायला वाढ ना ग आई, मला जेवायला वाढ ना ग आई. धन्यवाद. माझी गवळण कशी वाटली ती पण सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्की करा. माझा व्हिडिओ संपूर्ण नक्की बघा. धन्यवाद.